Republican Party of India Athawale Karjat तालुका संघटक भालचंद्र गायकवाड यांना 50व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कर्जत तालुक्यातील नेरळजवळ असलेले ग्रामपंचायत सरपंच महेश विर्ले आणि त्यांचे सौभाग्यवती ज्योत्स्ना महेश विर्ले यांच्या संकल्पनातून महिलांचा सन्मान, विविध नृत्य कार्यक्रमाचे भरगच्च हळदीकुंकू कार्यक्रमासाठी परिसरातील महिला भगिनींनी 1,500 ते 2,000 महिला भगिनींनी हजेरी लावली. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच यांनी आपल्या कामाचा लेखाजोखा, आपल्या ग्रामपंचायतीमधील विविध विकास कामांची जी कामं पिढ्यानपिढ्या होत नव्हती अशी कामं सरपंच महेश विर्ले यांनी करून दाखवले व आदर्श सरपंच म्हणून ग्रामपंचायतमध्ये पाहिलं जातंय. तसेच सौ ज्योत्स्नाताई महेश विर्ले यांनी जी संकल्पना सर्व महिला भगिनींना व ग्रामपंचायत सदस्य मिळून महिलांना साड्या बक्षिसं दिल्याने भगिनींच्या मनात एक आदर्श निर्माण केला आहे. ज्योत्स्नाताई यांच्या कार्याला सलाम. आयोजित परंपरा संस्कृती गाण्याने नृत्य करून महिलांच्या हळदीकुंकू समारंभात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. त्यावेळी कोलारे ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच महेश विर्ले तसेच उपसरपंच सौ साक्षी सोमनाथ विर्ले व माजी उपसरपंच रोशन म्हस्कर, सौ अस्मिता विर्ले व सौ नूतन पेरणे, सौ गीता मोरे, सौ सविता कोळंबे आणि तंटामुक्त अध्यक्ष पंपेश विर्ले या कार्यक्रमासाठी धामोते गावातील माघी गणेश उत्सव निमित्ताने डिस्कवर हॉटेल येथे महिलांच्या हळदीकुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
हां, नमस्कार. माझं नाव ज्योत्स्ना महेश विर्ले. आज आपण हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमात 1,500 ते 2,000 महिला उपस्थित होत्या. त्यामध्ये आम्ही सांस्कृतिक खेळ घेतले, महिलांना साडी वाटप केले व काही प्रश्नमंजुषा असे छोटे छोटे गेम्स घेतले आम्ही. तर तसेच महिला रोजच्या दगदगीतून आपण महिलांना थोडासा वेळ देता यावा त्यासाठी आम्ही असे कार्यक्रम आयोजित करतो. तर असेच नेहमी आम्ही असे कार्यक्रम महिलांसाठी आयोजित करत राहू आणि महिलांसाठी काही उपाय योजना असतील काही त्यांच्यासाठी तर त्या आम्ही उभारत राहू. का त्या घरी बसल्या बसल्या तुम्हाला त्यांना काही रोजगार मिळावा यासाठी आमचे खूप प्रयत्न चालू आहेत पुढे.
Karjat Liveसाठी गणेश पवार, कर्जत.